नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्तपैकी असा चटपटीत रव्याचा नाश्ता बघणार आहोत. नेहमी तोच तोच नाश्ता वगैरे खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने हा रव्याचा नाश्ता खूप टेस्टी लागतो आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये वगैरे सुद्धा देऊ शकता. रोज रोज तीच पोळी भाजी खाऊनसुद्धा मुलांना टिफिनसाठी कंटाळा येतो, तर या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवून मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर आता आपला हा नाश्ता जो आहे तो कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे आणि 1 कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. आपला जो बारीक रवा असतो तो घ्यायचा, जर नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा एकदा. आणि रवा घेतल्यानंतर इथे मी दही घेतलेला आहे, 2 चमचे इतकं दही आहे ते, तर 2 चमचे दही घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासाठी इथे मी कांदा, फरसबी, टोमॅटो, कोथिंबीर आणि एक मिरची घेतलेली बारीक कापून. तुम्हाला हवे असतील तर अजूनसुद्धा तुम्ही भाज्या ॲड करू शकता, गाजर, कोबी वगैरे. जेवढ्या तुम्ही भाज्या ॲड कराल तेवढंच पौष्टिकसुद्धा होतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. अशी तर भाजी खात नाहीत, तर या पद्धतीने करून बघा. त्यानंतर इथे मी मॅगी मसाला घेतलेला आहे. तुम्ही आपलं लाल तिखट वगैरे घालू शकता, पण मी इथे मॅगी मसाला आहे त्यामुळे एक मॅगी मसाल्याचं पूर्ण पॅकेट घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी पाणी वापरायचं नाही, कारण आपण दही वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी आपल्याला जसं लागेल ना त्याप्रमाणे घालायचं आहे. तर आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा जो आपला नाश्ता आहे ना रव्याचा, खूप छान लागतो. तुम्ही ह्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा सॉसबरोबर किंवा नुसतासुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो. चटणीसोबत तर एक नंबर लागतो. तर इथे मी आता मिक्स करून घेतलेला आहे आणि आपल्याला आता हे 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. तर 5 मिनटं झालेली आहेत आणि आपला बारीक रवा आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही त्याला भिजायला. तर 5 मिनिटानंतर बघा आपला मस्त असा रवा जो आहे तो चांगला भिजला गेलेला आहे, छान असं तो फुलून आलेला आहे. तर आता त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा इनो घालायचा आहे. खायचा सोडा असेल तर तो सुद्धा घालू शकता. तर इथे मी इनो अर्धा चमचा होईल इतकं इनो घालून घेतलेला आहे. त्यानंतर किंचित असं वरून पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं बॅटर जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. तर आपण आता याचा नाश्ता बनवून घेऊयात. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ह्याचे आप्पेसुद्धा बनवू शकता, आप्पेसुद्धा खूप छान होतात. आणि इथं आपण जास्त तेलाचा वापर नाही करणार आहोत, अगदी कमी तेलामध्ये आपला नाश्ता बनवणार आहोत. तर आता त्यासाठी इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तर त्याच्यावरती आपण थोडंसं तेल घालून घेऊयात आणि तेल घालून घेतल्यानंतर आपलं छान असं आपण जसे डोसे वगैरे करतो, आंबोळ्या करतो तशा पद्धतीने आपलं हे बॅटर घालून पसरवून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम जी आहे ना मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती छान असं त्यांना दोन्ही बाजूने खरपूस शेकवायचं आहे. तर इथं व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं जाड पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पसरवून घेऊ शकता. जाड हवं असेल तर जाडसुद्धा करू शकता, कारण आपण इनो घातले त्यामुळे ते फुलून येतं. आणि वरून किंचित असं तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवून आता आपण त्याला छान असं मीडियम गॅसवरती शेकवून घेऊयात. तर 1 मिनिट झालेला आहे, आपण चेक करूयात. तर एका बाजूने छान असं सेट झालेला आहे. तर आता आपण त्याला पलटी करून घेऊयात आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घेऊयात. अशाच पद्धतीने आपले जे सगळे उत्तप्पे आहेत, जे रवा उत्तप्पे झटपट असे रव्याचा जो नाश्ता आहे तो आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. छान असं खरपूस शेकवायचं आहे दोन्ही बाजूंनी. किंवा तुम्ही एका वेळी अशी इडलीसुद्धा करू शकता ह्याची. ह्या बॅटरमध्ये तुम्ही थोडेसे पोहे घालून ह्याची इडलीसुद्धा करू शकता. इडलीसुद्धा खूप छान होते रव्याची. तर आपला बघा इथे डोसा तयार झालेला आहे आणि त्याला छान असं खरपूस शेकवून घेतलेलं आहे. तर आता आपण काढून घेऊयात. आणि अशा पद्धतीने आपले जे हे डोसे आहेत किंवा उत्तप्पे आहेत ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सेम त्याच पद्धतीने जास्त तेलाचा वापर न करता झटपट असा आपला हा नाश्ता तयार होतो. आणि हे कसं रव्याचं जे आपलं बॅटर आहे ते आपल्याला भिजत किंवा फर्मेंटेशन वगैरे करायची गरज लागत नाही, म्हणजे रात्रभर भिजत ठेवायची वगैरे गरज नाही. अगदी झटपट होतो. 5-10 मिनिटामध्ये आपला हा नाश्ता झटपट बनवता येतो आणि खूप छानसुद्धा लागतो, टेस्टी आहे आणि अत्यंत पौष्टिकसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने आपले बाकीचेसुद्धा जे उत्तप्पे आहेत ते शेकवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आपला रव्याचा झटपट असा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा रव्याचा नाश्ता बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला आजचा आपला हा रव्याच्या नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.